मामा घरी नसताना सलग चार वेळा मामीला मामीच्या बेडरूममध्ये. नंतर मामी तर असं रोज पण मामी तर मामाला काही ना काही काम सांगून बाहेर पाठवत आणि भाच्यासोबत. नमस्कार मित्रांनो, अमर कधी कधी त्याच्या मामाकडे जात असे, महिन्यात एक दोन वेळेस. अमरचे मामा किराणा दुकान चालवत होते, त्यांचे स्वतःचे दुकान होते. अमर तिथे गेला तर तो जास्त करून त्याची मामी रश्मी मामीसोबत राहत असे. रश्मी मामी तर अमरला खूप पसंत करत होती. ती तर अमरला तिथेच राहायला सांगत होती. पण अमर कधी कधीच येत असे. अमर जेव्हा पहिल्यांदाच रश्मी मामीचे लग्न झाले होते तेव्हा आला होता. अमर दिसायला खूप छान होता. तो मामाच्या घरी जवळपास 2-3 महिने राहिला. तो तर अगोदर मामाच्या मामी रूममध्येच झोपत होता. तो म्हणत की त्याला भीती वाटते. नंतर त्याला त्याचा मामा त्याला तिथे बाजूला झोपायला सांगत होता. अमर तर रात्री कधी झोपेतून उठल्यावर लपून छपून बघत असे. एक दिवस रश्मी मामीने अमरला बघितले की तो जागा आहे आणि सर्व बघतो. त्यावेळेस रश्मी मामी काही बोलली नाही. नंतर सकाळी रश्मी मामी अमरचे मामा दुकानावर गेल्यावर अमरला म्हणाली, अमर तू रात्री झोपत नाही का? असं बघत नसतात, गुपचूप झोपायचं. अमर म्हणाला, रश्मी मामी मला झोप नाही येत. रश्मी मामी म्हणाली, मग तू डोळे लावून घ्यायचे आणि यानंतर असं काही बघायचं नाही. अमरला सर्व समजत होतं, पण तो न समजण्याचं नाटक करत असे, कारण त्याला पण आता रश्मी मामीसोबत त्याचे मन पूर्णपणे रश्मी मामीवर आले होते. अमरचे मामा आता 2 दिवसासाठी बाहेरगावी गेले. आता घरी फक्त अमर आणि रश्मी मामी दोघेच होते. रात्री अमर अगोदरच रश्मी मामीच्या रूममध्ये त्यांच्या बेडरूममध्ये जाऊन झोपला. नंतर रश्मी मामी आली. तिने बघितले की अमर रोज दुसरीकडे झोपायचा, पण आज तो तर त्यांच्या बेडवर झोपला होता. रश्मी मामी काही न बोलता तिथे झोपली. थोड्या वेळाने रश्मी मामीला काहीतरी वेगळं जाणवलं, पण त्या गुपचूप होत्या. नंतर अमर असं काही रश्मी मामीला वाटलं नव्हतं की अमर असं काही. रश्मी मामी पण काही बोलत नव्हती. मग अमरने सलग 4 वेळा आता तर रश्मी मामी हैराण झाली होती की अमर तर खूप, पण तो आतापर्यंत काही न समजल्यासारखं असं वागत होता. नंतर रश्मी मामी अमरला म्हणाली, अमर तू तर खूप समजूतदार आहे, पण अगोदर काही माहीत नाही असं वागत होता. तू जाणून बुजून असं वागत होता ना, आणि तुला भीती पण वाटत नव्हती, पण तू. अमर म्हणाला, मामी मला तर तुम्ही अगोदरपासून आवडता, त्यामुळे मी इथेच झोपायला यायचो. रश्मी मामी म्हणाली, बरं आता मला रोज पण आता तू काही बहाणा नाही करायचा. अमर म्हणाला, रश्मी मामी मामा घरी असतात ना? रश्मी मामी तर अमरला तिथेच राहायला सांगत होती, पण अमरला गावी जावे लागत होते. नंतर अमर महिन्यात 2 वेळेस रश्मी मामीकडे येत होता. जेव्हा अमर यायचा तर रश्मी मामी अमरच्या मामाला काही ना काही काम सांगून बाहेर पाठवत. नंतर रश्मी मामी आणि अमर असे आता रोज पण. थोड्या दिवसांनी अमर तिथे राहू लागला. आता अमर मामाकडेच राहत होता. रश्मी मामीला अमर शिवाय करमत नव्हते. अमरच्या मामाला एक दोन वेळेस असे खटकले होते, कारण रश्मी मामी अमरला खूपच. अमरच्या मामाला थोडी शंका होती, पण ते अजून मनावर घेत नसे. त्यांनी अमरला आता दुकानावर पाठवायला सुरू केले. आता अमर रोज पण दुकानावर जात असे. रश्मी मामी आता घरी एकटीच होती. ती तर म्हणत की अमरला कशाला पाठवता दुकानावर, त्याला घरी राहू द्या, मला करमत नाही एकटीला. रश्मी मामी तर रोज अमरच्या मामाला बोलत होती की अमरला घरीच राहू द्या, पण ते अमरला घरी राहू देत नसे. नंतर तर अमर जेव्हा घरी असायचा तेव्हा रश्मी मामी मामाला आता खूप शंका येत होती. नंतर त्यांनी अमरला त्याच्या घरी पाठवले. आता तर रश्मी मामी रोज भांडण करत असे मामासोबत. ती तर खूप चिडत होती, कारण तिला अमरसोबत. रश्मी मामीला अमरची सवय लागली होती. अमरचे मामा आता रश्मी मामीला मारहाण करू लागले, कारण त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. हळूहळू आता रश्मी मामी अमरला विसरू लागली आणि ती मामासोबत चांगलं राहू लागली. खूप दिवसानंतर अमर तिथे गेला होता मामाच्या घरी, पण आता अमरचे लग्न झाले होते. तो त्याच्या बायकोला सोबत घेऊन गेला होता. आता अमरला पश्चाताप होत होता.
अमरला मागचं आठवून वाईट वाटत होतं की तो रश्मी मामी सोबत कसा वागला, पण तो आता ते सर्व विसरायचा प्रयत्न करू लागला. नंतर त्याने रश्मी मामीला माफी पण मागितली. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.